नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे allmarathiknoledge या चॅनलवर. आपण पृथ्वीवरील खूप ठिकाणांना भेट दिली असेल, पण समुद्राखालचं गुपित जग अजूनही आपल्या दृष्टीत पडलेलं नाही. आज आपण या अनोख्या आणि रहस्यमय दुनियेची सफर करणार आहोत. चला तर मग डुबकी मारूया या गुपित दुनियेत. समुद्र पृथ्वीच्या पृष्ठभागाचा 70% भाग व्यापतो, पण त्यातील केवळ 5% भागाचा शोध लागला आहे. बाकीचा समुद्र अजूनही आपल्या ओळखीपासून दूर आहे. काय माहीत अजून किती रहस्य तिथे दडली आहे. समुद्राच्या खोल भागात असे विचित्र प्राणी आहेत जे आपण कधीही कल्पना करू शकत नाहीत. उदाहरणार्थ अँगलफिश, जो स्वतःच्या डोक्यावर एक प्रकाश घेऊन फिरतो, किंवा जेलीफिश, ज्याचे शरीर 95% पाण्याने बनलेलं असतं. आणि हो, ऑक्टोपस, जो 3 हृदयाचा मालक आहे. समुद्राच्या उथल भागात असणारे कोरल रीफ्स हे पृथ्वीवरील सर्वात सुंदर आणि रंगीत ठिकाणांपैकी एक आहे, ज्यांना समुद्राचे जंगल म्हटलं जातं, कारण हजारो प्रकारचे मासे आणि जीव तिथे राहतात. पण ग्लोबल वॉर्मिंगमुळे ही रीफ्स संकटात आहे. आपल्याला माहिती आहे का की समुद्राखाली असे अनेक गुप्त शहरं आणि वस्त्र आहेत ज्यांचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. उदाहरणार्थ द्वारका किंवा अटलांटिसचं गुप्त शहर, ज्यांचा अजूनही शोध लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. समुद्रातील जीवांमध्ये स्वतःचं एक स्वतंत्र जग आहे. डॉल्फिनची हुशारी, शार्कची ताकद आणि व्हेलची गूढ जीवन आपल्याला नेहमीच आकर्षित करतं. ही जीवजंतूंची लढाई आणि त्यांचं अस्तित्व खरोखरच अद्भुत आहे. समुद्राच्या तळाशी जाण्यासाठी आपण किती तंत्रज्ञान विकसित केलं तरी समुद्राच्या प्रचंड दाबामुळे मानवाला अजून खोलवर जाणं कठीण झालं आहे. खोल समुद्रातील अंधार, थंडी आणि दबाव हे खूप आव्हानात्मक आहेत. समुद्रात बुडालेल्या जहाजांमध्ये सोनं, मोती आणि मौल्यवान रत्न असल्याचं मानलं जातं, परंतु या गोष्टी शोधणं खूप कठीण आहे. समुद्र हे अनमोल संपत्तीचं खजिना आहे. समुद्र आपल्या जगण्यासाठी फुफ्फुसासारखं काम करतो. तो ऑक्सिजन तयार करतो, हवामान नियंत्रित करतो आणि जैवविविधतेचं घर आहे. पण प्रदूषण आणि कचऱ्यामुळे त्याला मोठं नुकसान होतंय. आपण सर्वांनी मिळून समुद्राचं रक्षण करायला हवं. तर मित्रांनो, समुद्राखालचं जग खूप अद्भुत आणि गूढ आहे, नाही का? पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन आणि रोमांचक विषयासह. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.